Latur जिल्ह्यातील शेतकरी हा सध्या गोगलगाईमुळे त्रस्त झालेला आहे. जुलै महिन्याचा दुसरा पंधरवाडा गोगलगाईद्वारे अंडी टाकण्याचा राहणार असल्यामुळे जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात गोगलगाईचा प्रभाव नियंत्रणासाठी राहणार आहे. सर्वसाधारणपणे गोगलगाई ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमिनीखाली सुप्त अवस्थेत जातात आणि जून महिन्याचा चांगला पाऊस होताच त्या सुप्त अवस्थेतून बाहेर येऊन जमिनीवर येतात. गोगलगाई जमिनीच्या वर आल्यानंतर प्रजननाचा काळ त्यांचा हा असतो. गोगलगाईंचे नेमके प्रजनन कशा पद्धतीने होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकामध्ये येणारी गोगलगाय या गोगलगाईच्या प्रजननासंबंधी माहिती घेणार आहोत. सर्वसाधारणपणे ही गोगलगाय दरवर्षी हंगाम संपल्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी सुप्त अवस्थेत जात असते व पुढील वर्षी जून महिन्यामध्ये पहिला एक दोन पाऊस चांगला झाल्यानंतर ही सुप्त अवस्थेमधून बाहेर येत असते. प्रजननाच्या बाबतीमध्ये ही उभयलिंगी आहे. या गोगलगाईमध्ये नर व मादीचे दोन्हीही पार्ट आहेत. त्यामुळे समान आकाराच्या दोन गोगलगाई सुप्त अवस्थेतून बाहेर आल्यानंतर एकत्रित येतात, त्या एकमेकाशी संग करतात आणि संग झाल्यानंतर या दोन्हीही गोगलगाई जमिनीच्या खाली 5 सेंटीमीटर खोलीवर सर्वसाधारणपणे 10 अंड्यापासून ते 150 अंडी टाकत असतात. या अंड्यामधून सर्वसाधारणपणे 25 ते 30 दिवसांनी ही गोगलगाय बाहेर पडते. सुरुवातीला या गोगलगाईच्या अंगावर शंख नसते, परंतु हळूहळू हे शंख विकसित होत जाते आणि जवळपास 1.5 ते 2 महिन्यामध्ये हे शंख विकसित होते. अशा प्रकारे या गोगलगाई वर्षामधून 4 वेळेस अंडी टाकत असतात आणि त्यामुळे शेतकरी बांधवासाठी हे फार मोठं आव्हान आहे. व वर्षानुवर्षे आणि दिवसेंदिवस या गोगलगाईची जी संख्या आहे किंवा पॉप्युलेशन आहे ते वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे पुढील काळामध्ये या गोगलगाईच्या नियंत्रणासाठी काही उपाययोजना शेतकऱ्यांना कराव्या लागणार आहेत. त्यामध्ये वेळेवर आंतरमशागत करणे किंवा वेळेवर कोळपणी जर केली तर या वरच्या थरामध्ये ज्या अंडी टाकलेली आहेत ही अंडी या आंतरमशागतीच्या द्वारे नष्ट होण्यास मदत होते. त्यासोबतच जिथं जिथं लेट पेरणी झालेली आहे अशा ठिकाणी स्नेल किल या औषधाचा वापर करून या गोगलगाईचं नियंत्रण करणं अत्यंत आवश्यक आहे. एकदा का हे पीक सोयाबीन हे पीक 20 दिवसाचे झाले की गोगलगाईमुळे होणाऱ्या नुकसानीची जी तीव्रता आहे ती अतिशय कमी होते आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना सुरुवातीचे जे 20 दिवस आहेत किंवा पहिल्या कोळपणीच्या वेळेपर्यंत या गोगलगाईच्या बाबतीमध्ये सतर्क राहून ज्या काही उपाययोजना आहेत त्या सर्व उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो.
Rishikesh Holikar, News18 Local, Latur.